अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपलं नवीन विषय आहे रोजची स्वामी सेवा कशी करावी. जर समजा आपल्याला मासिक पाळी आली असेल किंवा सुतक आलं असेल तर अशा वेळेस आपण स्वामी सेवा कशी करावी, स्वामी सेवा करण्याची योग्य पद्धत मी सांगते. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर क्लिक करा. बघा, रोज स्वामी सेवा आपल्याला जरूर करायला पाहिजे. स्वामी सेवा सेवेमुळे आपले जे जीवनामध्ये कळत न कळत जे काही आपल्याला कडून पापकर्म घडत असतं, आपल्या कुंड कुंडलीतले जे काही दोष असते, जे काही आपल्या नकारात्मकता शक्ती आहे, आपल्याला कोणी करणीबाधा केली असेल, कोणी आपल्याला नजरदोष लागला असेल किंवा आपले कोणते कार्य पूर्ण होत नाही, मुलांचे लग्न वगैरे होत नाही, आपल्या घरामध्ये धनाची खूप अडथळे आहेत, मुलांचं मनासारखं नोकरी प्राप्त होत नाही, व्यवसाय चालत नाही किंवा कोणतीही असंख्य तुमचे समस्या असू द्या, आपण फक्त स्वामींना स्मरण करायचं आहे, स्वामीसमोर बसायचं आहे आणि स्वामींना इच्छा सांगायची आहे आणि स्वामी सेवे कस करायला सुरुवात करायची आहे. स्वामी सेवा करणे म्हणजे स्वामीशी आपल्याला कनेक्ट होणे, स्वामी स्वामीरूपी दोरी आपल्याशी बांधून घेणे. स्वामी तर आपल्याला नाही बांधणार, आपण स्वामीशी गाठ बांधून घ्यायची आहे. म्हणजे स्वामीशी कनेक्ट होण्यासाठी, स्वामीचं आपलं नातं जोडण्यासाठी स्वामी सेवा आपल्याला करायची आहे. स्वामी सेवा म्हणजे काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असायलाच हवा. जर फोटो नसेल तर स्वामी फोटो घेऊन या. आणि दररोज बघा, जसं आपण दररोज आपल्याला जेवणाची गरज असते, पाणी पिण्याची गरज असते, त्याचप्रमाणे रोजची सेवा आपल्याला दररोज स्वामी सेवा करण्याची गरज आहे. असं नाही की आपण आठ दिवस केले, महिनाभर केले, दोन वर्ष केले, चार वर्ष केले, असं नाही. जसं आपल्याला आखरी श्वासपर्यंत आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. स्वामी सेवा म्हणजे काय, आपल्याला वज्ज उचलायचं नाही, काही कोणाला दान धर्म द्यायचं नाही, न कुणाला आपल्याला दा घ्या दुसऱ्यांना काही द्यायचं आहे. तर स्वामी सेवा करताना ना आपल्याला पैसे लागणार नाहीत, फक्त आपल्याला वेळ लागणार आहे. समजा आता बसून वेळ देऊन स्वामीसमोर बसून जर समजा आपल्याला वेळ नसेल तर आपण हिंडत फिरत सुद्धा स्वामी स्मरण करू शकता.
आता बघा आपल्याला करायचं काय. सकाळी लवकर तर आपण उठतच असतो, नित्यपूजा आपण करतच असतो. नित्यपूजा झाल्याच्या नंतर, स्वामी पूजा झाल्याच्या नंतर पंचोपचार पूजा करून घेऊन सगळ्या देवांची धूप दीप आरती नैवेद्य दाखवून घेऊन आपल्याला एक माळ गायत्री मंत्र जप करायचा आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, गायत्री मंत्र एक माळ घ्या जप करायचा आहे आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ आणि तीन अध्याय श्री स्वामी समर्थांचे, ती क्रमांक तीन अध्याय म्हणजे आज आपण एक दोन तीन वाचला, मग उद्या चार पाच सहा, मग परवाला सात आठ नऊ अशा प्रकारे आपल्याला वाचन करायचं आहे. आणि हे दररोज आपल्याला नित्यसेवामध्ये आपल्याला हे ठेवायचंच आहे. समजा आता सकाळी आपल्याला घाई असते की होत नाही, कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ आपल्याला टाळायची आहे आणि साडेबारा नंतर आपण कधीही करू शकता आपल्या वेळेनुसार. स्वामी सेवा करायला असं नाही ह्या वेळेतच करावं किंवा आपल्याला एकाच वेळेमध्ये करावं असं काही मत हे नाही. एका वेळेत केले तर त्याचे चांगले शुभ परिणाम आपल्याला बघायला भेटतात. समजा आपल्याला शक्य होत नाही किंवा काही कारणाने घरच्या काही समस्या असतात किंवा आपल्याला जॉब रिलेटेड असतं किंवा छोटे बाळं असतात किंवा आपल्या जॉईंट फॅमिली असते, अशा वेळेस समजा आता एकाच वेळेमध्ये एकाच टाईममध्ये आपल्याला दररोज सेवा होत नसेल तर आपल्या ज वेळेनुसार आपण करू शकता. आणि एका वेळेमध्ये जर समजा आता उद्या आज आपण सकाळी दहा वाजता स्वामी सेवा करायला सुरू केली तर रोज आपल्याला त्याच वेळेमध्ये स्वामी सेवा जर केली तर त्याची एनर्जी, त्याची ऊर्जा, त्यांची भगवंताची कृपा हे आपल्याला लवकर प्राप्त होते आणि कृपा आशीर्वादसुद्धा लवकरात लवकर आपले होतात आणि आपल्या जे काही प्रश्न असते ते लवकरात लवकर सुटले जातात. बघा, स्वामी समर्थ केंद्रामध्ये जर आपण गेला असाल तर स्वामी समर्थांची आरती वे त्याच वेळेमध्ये होत असते. सकाळची भूपाळी आरती, सकाळी पहा अभिषेक झाल्यानंतर भूपाळी आरती आठला असते, म्हणजे आठला म्हणजे आठलाच होत असते. साडेदहाला नैवेद्य आरती असते आणि संध्याकाळी सहाला स्वामींची आरती असते. म्हणजे जसं एकाच वेळेमध्ये त्या वेळेमध्ये जर आपण केले तर त्याचे चांगले शुभ परिणाम पण होतात. पण ते एक हे असतं, आपण एका वेळेमध्ये त्याच वेळेमध्ये जर स्वामीला आपण विनंती केली, स्वामींशी आपण कनेक्ट झाला तर स्वामी आपल्याला आपली कृपा, स्वामींची कृपा पण आशीर्वाद होती आणि स्वामीशी आपलं कनेक्टसुद्धा होतं. वेळेला महत्त्व आहे, त्याला म्हणतात अनुशासन. अनुशासनमध्ये राहून जर आपण सेवा केली तर त्याचे खूप जास्त शुभ परिणाम आपल्याला ठरतात. समजा आता दररोज आपण घरचे कसं संसारिक लोक आहात, त्याच्यामुळे आपल्याला एका वेळेमध्ये रोज शक्य होत नसेल तर काही तुमची विशेष कामना असेल किंवा विशेष तुमची काही इच्छा असेल, पूर्ण करून घ्यायची असेल तर तुम्ही संकल्प करून स्वामी समर्थांचे पारायण तुम्ही करू शकता. स्वामी समर्थ ग्रंथाचे की ह्याच वेळेमध्ये अकरा पारायण किंवा एकवीस पारायण असे तुम्ही एकाच वेळेमध्ये करू शकता, तर असे पण चालेल. आणि समजा तुम्हाला एका वेळेमध्ये होत नसेल तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. पण एका वेळेमध्ये एकाच टाईमवर एका जागेवर बसून जर आपण केला तर त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघायला भेटतात. बघा, स्वामी सेवा करताना आपल्याला काहीच खर्च लागणार नाही. एक माळ आणि श्री स्वामी समर्थ सारामृतांचा एक ग्रंथ हे दररोज आपल्याला मनाभावाने ही सेवा केली तरी आपले असंख्य प्रश्न सुटतात. प्रत्येक संकटापासून आपल्याला संरक्षण होतं. आता द स्वामी सेवा बघा, आपण स्वा रोज दिव्या धूपदीप करताना स्वामींची पूजा आपण करतच असतो. स्वामींचं म मूर्ती किंवा फोटो असेल तर आपल्याला पुष्प वगैरे अर्पण करून आपण आरती करत असतो. त्याचबरोबर स्वामींना नैवेद्य द दाखवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये जो काही अन्न बनवतो तेच नैवेद्य आपल्याला स्वामींना दाखवायचं आहे. असं नाही की स्पेशल आपल्याला काहीतरी बनवा आणि स्वामीला दाखवा. तुम्ही चटणी भाकर केला असाल तर चटणी भाकर दाखवायचं आहे. तुम्ही साधं भात डाळ केलं तरी भात डाळ स्वामींना दाखवायचं आहे. तेच जे दाखवलेलं अन्न ते आपल्या अन्नामध्ये अन्न मिक्स करून मग सगळ्यांनी ते प्रसाद ग्रहण करायचं आहे. म्हणून जे काही आपण अन्न बनवलेलं आहे ते अन्न आपल्या स्वामीला दाखवून स्वामींची विनंती करून आपल्याला ती नैवेद्य दाखवून ते अन्न आपण प्रसाद म्हणून खायचं आहे. ते अन्न न राहता ते नैवेद्य झालं, ते प्रसाद झालं, ते अमृत झालं. कारण का स्वामींनी ते नैवेद्य ग्रहण केलेलं आहे म्हणून तो प्रसाद बनतो. स्वामीला जे दाखवलेलं अन्न तो प्रसाद बनतो. म्हणून ते सगळ्यांनी सा प्रसाद खाल्ल्याने सगळ्यांचे सात्विक विचार व्हायला लागतात. घरामध्ये सात्विक नका होऊन सगळे आपण एकमेकांना प्रेमाने राहू लागतो. तर ही स्वामींची छोटीशी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली, आवडलं असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन.